असं आहे की सगळ्यात अगोदर आपल्या माध्यमातून मी बैलपोळा सणाच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि मंडल यात्रा आज आम्ही त्या ठिकाणी हिंगोली जिल्ह्यामध्ये आलेली आहे, वसमतमध्ये आलेली आहे. असं आहे की आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या एका ऐतिहासिक निर्णयामुळे, मंडल आयोगाच्या अंमलबजावणीमुळे ओबीसी समाजाला, ओबीसी प्रवर्गाला आरक्षणाची भूमिका मिळाली आणि आरक्षणाच्या झोतामध्ये येऊन त्यांना त्या ठिकाणी नोकरी असेल, शिक्षण असेल, राजकीय आरक्षणाचा एक मार्ग मिळाला. आणि खऱ्या अर्थाने ओबीसी समाजातला जो तरुण आहे, जी तरुणी आहे, तिला देखील त्या ठिकाणी राजकारणामध्ये मुख्य प्रवाहामध्ये येऊन महापौर, नगरपालिका, पंचायत समिती लढता आली, जिल्हा परिषदचा अध्यक्ष बनता आलं. हे सगळं आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांमुळे झालं. पवार साहेब हे खऱ्या अर्थाने शरद पवार साहेब हे ओबीसीचे मसीहा आहे. ओबीसी समाजाला आरक्षणाचा जनक जर कोणी असेल तर ते शरदचंद्र पवार साहेब. आणि म्हणून मंडल आयोगाच्या भूमिकेला त्या ठिकाणी उजळण देण्यासाठी मंडल यात्रा ही महाराष्ट्रामध्ये निघालेली आहे. जवळजवळ 36 जिल्हे, 14,822 किलोमीटरचा प्रवास, अनेक गावं, वाड्या, वस्तीवरनं ही मंडल यात्रा जाणार आहे आणि बहुजनांचा सन्मान करणारी मंडल यात्रा असणार आहे. याचं प्रमुख वैशिष्ट्य असं आहे की जी समाजातले अनेक त्या ठिकाणी समाज पुरुष आहेत, थोर पुरुष आहेत, समाजसुधारक आहेत, क्रांतिकारी आहेत, अनेक शक्तीस्थळं आहेत, समाज मंदिर आहेत, या ठिकाणी मंडल यात्रा जाणार आहे. औंढा नागनासारख्या शक्तीस्थळावर देखील मंडल यात्रा जाणार आहे आणि त्या ठिकाणी जाऊन त्याच्या जे संस्थापक आहेत, जे कोणी त्या संस्थेचे प्रमुख लोक आहेत, त्यांना पवारसाहेबांच्या वतीने सन्मान करण्यात येणार आहे, सन्मान देण्यात येणार आहे. अशा प्रकारची ही मंडल यात्रा आहे. समाजामध्ये जाऊन जागर करणार आहे ओबीसींचा त्या ठिकाणी ही मंडल यात्रा आहे.